Majha Solapur news channel.
Mangalvedha तालुक्यातील तळसंगी येथे हरभरा पिकावर फवारणीसाठी तयार केलेले कीटकनाशक मिश्रण पाणी समजून पिल्याने एका 38 वर्षीय तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली असून नवनाथ बाबासाहेब कोडग असे मृत तरुणाचे नाव आहे. दरम्यान या घटनेची नोंद पोलिसात अकस्मात मयत अशी झाली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी, यातील मयत नवनाथ कोडग याने दिनांक 18 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजता हरभरा पिकावर मारण्यासाठी कीटकनाशक औषध मिश्रण प्लास्टिकच्या बादलीमध्ये तयार करून ठेवले होते. ते पाणी समजून नवनाथ कोडग याने पिल्याने त्यास उपचाराकरिता मंगळवेढ्यातील महिला हॉस्पिटलमध्ये दाखल केले होते. 2 दिवसांनंतर पूर्ण शुद्धीवर आल्यावर बरे वाटू लागल्यानंतर हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेऊन घरी नेले होते. दिनांक 26 रोजी दुपारी 2 वाजता नवनाथ कोडस यांना श्वसनाचा त्रास होऊ लागल्याने पुन्हा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी नेत असताना तो रस्त्यात बेशुद्ध झाला. त्याला उपचारासाठी दाखल केल्यावर तेथील डॉक्टरांनी तो मयत झाल्याचे सांगितले. याची खबर समाधान कोडग यांनी दिल्यावर मंगळवेढा पोलिसात अकस्मात मयत अशी नोंद झाली आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.